बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भोई समाज युवा मंचच्या पदाधिकाऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी ही कार्यशाळा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. भोई समाज युवा मंच महाराष्ट्र प्रदेश राज्य कार्यकारिणी कार्य कार्यशाळा सद्गुरू जंगलीदास महाराज आश्रम आत्ममालिक ध्यानपीठ, शिर्डी, कोपरगाव, कोकमठाण येथे संपन्न झाली. या कार्यशाळेकरता विदर्भातून अकोला, अमरावती, नागपूर तसेच मालेगाव, नाशिक, कळवण भागातून पदाधिकारी आले होते. कार्यशाळेत प्रामुख्याने शासनाने मच्छीमारांवर अन्यायकारक शासन निर्णय बारा मे दोन हजार तेवीस लागू केला आहे. यावर माहिती देताना गणेश सपकाळे यांनी भोई समाजातील सर्व बांधवांना मच्छीमार बांधवांच्या बाजूने उभं राहण्याचे आवाहन केले. तसेच नरेश उखंडे यांनी समाज बांधवांनी राजकारणात सक्रिय होण्यासाठी युवा मंचच्या पदाधिकाऱ्यांनी पुढे यावं अशी भूमिका मांडली. याप्रसंगी श्री ज्ञानेश्वर खैरमोडे यांनी संघटन बांधणी तसेच भविष्यातील संघटनेची वाटचाल याबाबत मार्गदर्शन केले. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.